मित्रांनो मित्रांनो या ठिकाणी सरकार तुमच्यासाठी एवढ्या महत्त्वाच्या योजना राबवत आहे, खास करून महिलांसाठी महत्त्वाच्या योजना राबवत आहे. आता ही मोफत शिलाई मशीन योजना सरकारने आणलेली आहे तुमच्यासाठी, ठीक आहे. परंतु बऱ्याचशा महिलांना माहिती नाही याच्याबद्दल, ठीक आहे, आणि याचा लाभसुद्धा घेत नाही आहे. तुम्हाला एक गोष्ट सांगू मित्रांनो, या ठिकाणी मोफत शिलाई मशीन हे प्रत्येक स्त्रीला या ठिकाणी भेटत आहे. या ठिकाणी फक्त शिलाई मशीनच नाही तर महिन्याला पाचशे रुपये भत्ता या ठिकाणी त्या महिलेला मिळत आहे. प्रत्येक महिलेला या ठिकाणी पाचशे रुपये भत्तासुद्धा या ठिकाणी मिळत आहे. परंतु त्याची माहिती हे सर्वसामान्य माणसाला माहिती पडत नाही. तर तेच मी सांगण्याचं काम माझ्या चॅनलच्या माध्यमातून करतो. सर्वप्रथम मित्रांनो, तुम्हाला माहीत नसेल तर मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो. आपल्या चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी आपल्या चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी मित्रांनो गव्हर्नमेंट स्कीम सांगल्या जातात, सरकारी योजना सांगल्या जातात. म्हणून मित्रांनो आपल्या चॅनलला तुम्ही आताच सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुमच्या हातून एकही गव्हर्नमेंट स्कीम ही चुकणार नाही, तुमच्या हातून एकही सरकारी योजना ही चुकणार नाही. म्हणून मित्रांनो प्रत्येक सरकारी योजनेचा लाभ घेण्यासाठी आपल्या चॅनलला कृपया तुम्ही सबस्क्राईब करा मित्रांनो. तर बघा, समाजामध्ये ज्या विधवा स्त्रिया असतात किंवा ज्या अनुसूचित जातीच्या स्त्रिया असतात किंवा ज्या गरीब स्त्रिया असतात, अशा स्त्रियांना रोजगार म्हणून शिलाई मशीन मोफत वाटप करण्यात येत आहे मित्रांनो. मित्रांनो सर्वप्रथम तुम्हाला मी सांगू इच्छितो, अशाच प्रकारच्या मी बा इतर योजनांवर सुद्धा व्हिडिओ बनवलेले आहेत. इतर योजनांचा लाभ घेण्यासाठी माझी बाकीचे व्हिडिओसुद्धा तुम्ही बघा मित्रांनो. त्याच्यामध्ये तुमच्यासाठी खूप घरकुल योजनेसंदर्भात महत्त्वाची माहिती सांगितलेली आहे. सरकार तुम्हाला घर बांधून देत आहे मित्रांनो, अशा प्रकारची योजना आहेत मित्रांनो. त्याचबरोबर या ठिकाणी मोफत वयोश्री योजनेबद्दल वरती व्हिडिओ बनवलेला आहे मी. तो वयोश्री योजनेवरचा जो व्हिडिओ आहे तो तुम्ही बघून घ्या. त्याचबरोबर मी आणखी एक व्हिडिओ बनवलेला आहे, सुकन्या समृद्धी योजना. सुकन्या समृद्धी योजनेअंतर्गत तुमच्या मुलीला या ठिकाणी सरकारकडून एक लाख रुपये भेटतात, तो सुद्धा व्हिडिओ तुम्ही बघून घ्या मित्रांनो, ठीक आहे. तर मित्रांनो आपण सुरू करूया या व्हिडिओला. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो, तरच तुम्हाला पूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये मिळेल. माझं नाव भारत सेना आहे. मी गव्हर्नमेंटच्या स्कीम तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम या ठिकाणी करत असतो. बघा मित्रांनो, या ठिकाणी मी तुम्हाला ज्या स्त्रियांचं वर्णन केलेलं आहे अशा स्त्रियांना या ठिकाणी शिलाई मशीन मिळणार आहे. जसे की विधवा महिला, अनुसूचित जातीच्या महिला, गरीब महिला, ठीक आहे, अशा महिलांना एक आर्थिक सहाय्य म्हणून या ठिकाणी शिलाई मशीन देण्यात येत आहे. त्याचबरोबर शिलाई मशीनसोबत एक तुम्हाला प्रमाणपत्रसुद्धा मिळणार आहे, ट्रेनिंगसुद्धा मिळणार आहे आणि एवढं असून तर असून पाचशे रुपये भत्ता तुम्हाला ठिकाणी मिळणार आहे, जेणेकरून तुम्ही या ठिकाणी लोकांचे कपडे शिवून तुमचा छोटासा बिझनेस सुरू करू शकता व तुमचा उदरनिर्वाह तुम्ही या धंद्याच्या माध्यमातून करू शकता. म्हणून सरकार तुम्हाला या शिलाई मशीन किट वाटप करत आहे, ठीक आहे.
आता अधिक माहिती तुम्हाला छोट्या छोट्या गोष्टी वाचायच्या असतील, अटी शर्ती वाचायच्या असतील तर तुम्ही काय करू शकता, तुम्ही माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन सर्व माहिती वाचू शकता. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझ्या व्हिडिओखाली एक मोर नावाचा बट शब्द आहे, ते मोर नावाच्या शब्दावर तुम्ही क्लिक केलं की सगळी माहिती मित्रांनो तुम्ही त्या ठिकाणी वाचू शकता मित्रांनो. त्याचबरोबर मी लाडक्या बहिणीचे पैसे कधी येणार याच्यावर सुद्धा एक व्हिडिओ बनवलेला आहे, तो व्हिडिओ तुम्ही बघून घ्या मित्रांनो. ठीक आहे. आणि एक आणखी महत्त्वाच्या योजनेवर व्हिडिओ बनवलेला आहे, ते योजना तुम्हाला माहीत नाही मित्रांनो, मला पण नाव सध्या काही आठवत नाही आहे, कारण मी प्रत्येक योजनेवर व्हिडिओ बनवतो ना. तर मी मित्रांनो हे सांगतो की रमी खूप फ्रॉड गेम आहे. रमी जो गेम आलेला आहे मोबाईलवरती ते त्याच्या धुमाकूळ टाकलेला त्या गेमने. तर कृपया जेव्हा जास्तीत जास्त तुम्हाला खेळता येणार नाही तर खेळू नका मित्रांनो. कारण माझं असंच म्हणणं आहे की जी ॲड देणाऱ्यांना आधी स्वतःच्या मुलाला रमी शिकवा, नंतर लोकांच्या मुलांना रमी शिकवा, चुकीचं आहे. तर मग मित्रांनो अशा प्रकारची मोफत शिलाई मशीन तुम्हाला भेटत आहे, नक्कीच तुम्ही याचा लाभ घ्या. ठीक आहे मित्रांनो. आणि तुम्हाला काही अडचण असेल तर मला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून कळवा, निश्चितच तुमचं प्रश्नाचं उत्तर मी या ठिकाणी कमेंट बॉक्सच्या माध्यमातून देण्याचं काम या ठिकाणी करेल. त्याचबरोबर मित्रांनो या ठिकाणी कन्यादान योजना शासनाने राबवली होती. ठीक आहे. तर कन्यादान योजनेअंतर्गत तुमच्या मुलीला सरकार वीस हजार रुपये कन्यादान करणार आहे. तर नेमकं तो जो व्हिडिओ आहे तो माझ्या यूट्यूब चॅनलवरती जे व्हिडिओ आहे त्याच्यामध्ये जाऊन बघून घ्या. ठीक आहे. कन्यादान योजनेचा व्हिडिओ, सरकार तुमच्या पोरीच्या लग्नात वीस हजार रुपये तुम्हाला देईल. ठीक आहे, म्हणून तो व्हिडिओ नक्की बघा आणि या व्हिडिओला लाईक करून टाका आणि चॅनलला जो कोपऱ्यामध्ये घंटी असेल तर घंटी ऑन करून ठेवा. तर मित्रांनो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.